जळगाव शहरातील संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू असून वीस डिसेंबर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. या दरम्यान काहींची मनधरणी करण्यात अध्यक्षांना यश आले आहे. आजपर्यंत सहा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. अध्यक्षांच्या वतीने उमेदवारांची विविध माध्यमांतून मनधरणी करण्याचे प्रयत्न केले गेले. यामध्ये काही प्रमाणात यश आले असले तरी तीन ते चार उमेदवार हे आपल्या भूमिकेवर आज ठाम असल्याने निवडणूक होणे अटळ असल्याचे जाणकार बोलत आहेत. अध्यक्ष व विद्यमान संचालकांच्या वतीने जळगाव शिक्षण संस्थांमध्ये आतापर्यंत कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांची मनधरणी केली असून त्यामध्ये त्यांना यश आले आहे. तसेच काही प्रखर विरोधक असणाऱ्या उमेदवारांना सुद्धा उमेदवारी अर्ज माघार घेण्यात त्यांना यश आले आहे. असे असले तरी संस्थेच्या कामकाजावर आणि इतर भूमिकेवर नाराज असणारे काही उमेदवार आज रोजी सुद्धा निवडणूक लढण्यास ठाम असल्याचे M C N न्यूजला साधलेल्या संवादामध्ये दिसून आले. आमचे संपादक राजीव वाढे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कृपालानी यांना आजपर्यंत झालेल्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबत माहिती विचारली असता त्यांनी आजपर्यंत सहा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची माहिती दिली आहे. मात्र त्यांची नावे उघड करण्यास त्यांनी नकार दिला आहे. नावे न उघड करण्यामागे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा नेमका हेतू काय हे न समजणारे कोडे आहे.